तर मित्रांनो, सध्या पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही देशात चर्चेचा विषय ठरते. खरं तर या मतदारसंघामध्ये पवार कुटुंबातीलच सुप्रिया सुळे आणि sunetra pawar या मैदानात असल्या तरी खरी प्रतिष्ठा sharad pawar आणि अजित पवारांची पणाला लागलेली आहे. महाराष्ट्राबरोबरच देशाचे लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीकडे लागलेले. तर sharad pawar विरुद्ध ajit pawar अशीच ही लढत असून काही अपवाद वगळता एकोणीसशे पंच्याऐंशी पासून हा मतदारसंघ पाहिला तर शरद पवारांचाच बालेकिल्ला राहिलेला आहे. तर इतकी वर्ष पवारांना निवडून देणाऱ्या मग या मतदारसंघातील उमेदवारांसमोर पहिल्यांदाच कोणत्या पवारांना मत द्यायचं असा प्रश्न उभा राहिलेला आहे. तर मग आता अशात शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात महायुती गुलाल उधळणार का? तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर पवारांचा गड असलेली बारामती जिंकण्यासाठी भाजपकडून सातत्यानेच प्रयत्न केले जात आहेत, परंतु अद्याप हे साध्य होऊ शकलेलं नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पूर्ण ताकद ही लावली होती, परंतु विजय मिळू शकला नव्हता. तर मग अशात आधीची आपण निवडणूक पाहिली तर दोन हजार चौदामध्ये भाजपने राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या माध्यमातून सुप्रिया सुळे यांच्यासमोर आव्हान उभं केलं होतं. तर त्यावेळी देशात मोदी लाट होती. त्यात जातीय समीकरण जुळवून आणत भाजपच्या ताकदीवर जानकर यांनी कडवी लढत ही दिली होती, परंतु सदुसष्ट हजार मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. तर मग अशात बारामतीत नेमकं समीकरण हे काय याबद्दल बोललो तर सुप्रिया सुळे यांना दोन हजार एकोणीसची निवडणूक ही सोपी राहिली, पण यावेळी पाहिली तर ती अवघड झालेली आहे. खरं तर sharad pawar आणि ajit pawar यांच्यात फूट पडली, ज्यात पक्षही फुटला आणि हीच संधी साधण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात असल्याचं पाहायला मिळते. तर जुलै दोन हजार तेवीसमध्ये ajit pawar महायुतीमध्ये सामील झाले. तर मग आता अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवारांनाच सुप्रिया सुळेंविरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले. त्यामुळे मग अशात आता पवार कुटुंबही हे फुटलेले दिसते. खरं तर मतदारसंघांची पुनर्रचना झाल्यानंतर दोन हजार आठमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा समावेश झाला होता. तर या मतदारसंघामध्ये पाच लाख मतदार आहेत. तर हा मतदारसंघ दोन हजार चौदापासून भाजपचा बालेकिल्ला बनलेला आहे. त्याचबरोबर दोन मतदारसंघसुद्धा भाजपकडे. तर या व्यतिरिक्त बारामतीत स्वतः अजित पवारांचे आमदार आहेत. तर भोर आणि पुरंदरमध्ये काँग्रेसने विजय मिळवला होता. तर असं असलं तरीसुद्धा या मतदारसंघात शिवसेनेची ताकदसुद्धा आहे. तर इंदापूरमध्येही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचाच आमदार आहे. तर यातून अजित पवारांचं पारडं जड असल्याचं पाहायला मिळते. पण मतदारांमध्ये शरद पवारांबद्दल सहानुभूती दिसते, त्याचाच निवडणुकीत परिणाम होऊ शकतो असं म्हटलं जाते. पण अशात नेमकं काय होऊ शकतं हे पाहण्यासारखे. त्यामुळे आता बारामतीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला यश मिळणार की sharad pawar बालेकिल्ला कायम राखणार हे पाहण्यासारखे. तर अशात तुम्हाला काय वाटतं, sharad pawar आपला बालेकिल्ला राखू शकतात का महायुती इथे गुलाल उधळेल? ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर रायगडमध्ये एकाच नावाचे तीन तीन उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. मग अशात इथे दोन हजार चौदाचा सेम टू सेम पॅटर्न हा पुन्हा येऊ शकतो का? तर याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.